नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मार्फत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये परमनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 26 नोव्हेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक, अधिकारी, व्यवस्थापक यांसारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सीज भरल्या जात आहे, ज्यासाठी 15,000 पासून ते 60,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited Mumbai यांच्या मार्फत विविध पदांच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. महाराष्ट्रातील अग्रगण्य नागरिक सहकारी बँकेत शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी, IT अधिकारी व कनिष्ठ लिपिक या पदांच्या वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 12 नोव्हेंबर 2024 पासून 26 नोव्हेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, परीक्षेचा दिनांक, प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक आणि मुलाखत दिनांक वेळोवेळी संकेतस्थळावरती अपडेट करण्यात येणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील या संदर्भाचे अपडेट तुम्ही घेऊ शकणार आहे. आता कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत, तर तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. यामध्ये परीक्षा शुल्क भरल्यानंतर तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाणार आहे. परीक्षा फॉर्म भरताना वैध ईमेल ID आणि मोबाईल नंबर देणं अनिवार्य असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. परीक्षा फॉर्म भरण्याच्या अगोदर संपूर्ण पात्रता, आवश्यक पात्रता, त्यानंतर शैक्षणिक पात्रता तपासून पाहायची आणि त्यानंतरच तुम्ही पात्र असाल तर अर्ज करायचा आहे. यामध्ये ज्या उमेदवारांना कनिष्ठ लिपिक या पदाकरता अर्ज करायचा आहे, अशा उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची ऑफलाईन परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. बाकी जे पद आहे, शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी व IT अधिकारी या पदांकरता बँकेमार्फत प्रक्रिया राबवली जात आहे आणि उमेदवारांची फक्त मुलाखत बँकेमार्फत या ठिकाणी घेतली जाणार आहे. मात्र कनिष्ठ लिपिक या पदाकरता 100 गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची ऑफलाईन परीक्षा मात्र घेतली जाणार आहे. या परीक्षेमध्ये तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलावण्यात येणार आहे. त्याचे देखील डिटेल वेळोवेळी फेडरेशनच्या संकेतस्थळावरती तुम्हाला कळवून देणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचे अपडेट घेऊ शकणार आहे. जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना देणार आहे ती संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक या ठिकाणी देणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या आणि मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांना 2 वर्षाचा बॉन्ड तसेच 5,000 रुपये इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून जॉईन करण्याच्या वेळेस जमा करणं अनिवार्य असणार आहे.
हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता प्रत्येक पदासाठी काय पात्रता असणार तुम्ही बघू शकता. शाखा व्यवस्थापक 5 पदं भरले जाणार आहे. मुंबई पुणे हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. 31/10/2024 रोजी तुमचं वय 30 ते 40 दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, हे जे एज्युकेशन या ठिकाणी मेन्शन केलेले असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र 5 वर्षाचा अनुभव या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त पगार किती असणार आहे, त्यानंतर परीक्षा शुल्क किती असणार, त्याचे अपडेट देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकणार आहे. 590 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला भरणं अनिवार्य असणार आहे. पुढचं जे पद आहे IT व्यवस्थापक असणार आहे, एक पद असणार आहे. मुंबई तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. 30 ते 40 दरम्यान तुमचं वय असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त 590 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी पे करायचं आहे. लेखाधिकारी पदासाठी एक जागा असणार आहे. मुंबई पुणे हे जॉबचं लोकेशन असणार आहे. यासाठी 30 ते 40 दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेली आहे. मित्रांनो, यामध्ये देखील तुम्ही तुमचं किती वेतन असेल, भरती प्रक्रिया कशी असणार आहे, त्यानंतर परीक्षा शुल्क किती असणार आहे, हे संपूर्ण डिटेल घेऊ शकणार आहात. यानंतर मित्रांनो, पुढचं पद आहे वरिष्ठ अधिकारी, 7 जागा असणार आहे. मुंबई पुणे हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. 30 ते 35 दरम्यान तुमचं वय असेल, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि MSCITचा कोर्स तुमचा पूर्ण असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त दिलेलं एज्युकेशन जर तुमचं कंप्लीट असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. वेतन किती असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 590 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी देखील तुम्हाला पे करायचं आहे. पुढचं जे पद आहे अधिकारी, 8 जागा असणार आहे, त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकणार आहे. IT अधिकारी 1 जागा असणार आहे, यासाठी 30 ते 35 दरम्यान तुमचं वय आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, शाखा व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी या पदांकरता काही महत्त्वपूर्ण टीप या तुम्ही ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता उमेदवारांनी सहकार क्षेत्राशी संबंधित कोणतीही एक पदविका धारण करणं आवश्यक असणार आहे. जर नसेल तर रुजू केल्यानंतर 5 वर्षाच्या कालावधीमध्ये अशी एखादी पदविका संपादन करणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. पुढचं जे पद आहे म्हणजे शेवटचं कनिष्ठ लिपिक, 12 जागा असणार आहे. मुंबई पुणे हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. या पदासाठी अप्लाय करण्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. MSCITचा कोर्स या ठिकाणी मागितलेला आहे आणि तुमचं वय 22 ते 35 दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्याकडे अशा पद्धतीचे एज्युकेशन असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. कोणत्याही प्रकारची एक्सपिरियन्सची आवश्यकता या ठिकाणी नसणार आहे. किती पगार दिला जाणार आहे त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी ऑफलाईन परीक्षा तुमची घेतली जाणार आहे. 100 गुणांची इंग्रजी आणि मराठी भाषेतून ही परीक्षा असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता संख्यात्मक आणि गणिती क्षमता, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक आणि सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान या विषयावरील प्रश्नांचा यामध्ये समावेश असणार आहे.
यामध्ये 100 पैकी प्राप्त गुणांचे 90च्या गुणोत्तरामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे आणि उरलेले 10 मार्क हे इंटरव्ह्यूसाठी असणार आहे. बाकी परीक्षेचा विषय कसा असणार आहे, कोणती भाषा असणार आहे, किती गुण असणार आहे, किती प्रश्न असणार आहे, त्यासाठी 120 मिनिटाचा कालावधी या ठिकाणी दिला जाणार आहे. याचे संपूर्ण अपडेट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, या परीक्षेमध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रक्रिया म्हणजे कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. 10 मार्काची तुमची मुलाखत असणार आहे. यामध्ये 5 मार्क जे आहेत ते तुमच्या शैक्षणिक पात्रतेकरता असणार आहे आणि उरलेले 5 मार्क जे आहेत ते तुमच्या मौखिक मुलाखतीसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी 90 गुणांची तुमची ऑफलाईन परीक्षेचे मार्क आणि 10 तुमचे इंटरव्ह्यूचे मार्क असे 100 गुणांपैकी तुमची अंतिम निवड सूची या ठिकाणी तयार केली जाणार आहे. आणि परीक्षेचा दिनांक देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 8 डिसेंबर 2024 रोजी मुंबई आणि ठाणे येथे तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये 1121 रुपये इतकं परीक्षा शुल्क कनिष्ठ लिपिक या पदांकरता तुम्हाला देणं अनिवार्य असणार आहे. बाकी पदांकरता मात्र 590 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कनिष्ठ लिपिक हे पद सोडता बाकी पदांकरता बँकेमार्फतच तुमची या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. मात्र कनिष्ठ लिपिक या पदाकरता ऑफलाईन परीक्षा आणि मुलाखत अशा वेगवेगळ्या दोन फेजेसमध्ये तुम्हाला जाणं अनिवार्य असणार आहे. आता काही महत्त्वपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन असायला हवं, त्यानंतर किती तुमचं वय असायला हवं, याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी घेता येणार आहे. याचे ऑलरेडी डिटेल आपण वरती एक्सप्लेन केलेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.